आव ह्यो का पाटील, हा जी ऊस आहे ना, तर ह्याला तुम्ही 100 फुट काढू शकता. 100 ही बॅट आहे का? आज एका डोळ्यापासून 30 तयार झाले तर 29 का 30 आहेत. अजून ह्या 30 पासून 30 बनवायचे तुम्हाला, 30 30 बनवायचे. तर तो का बघा तुम्ही मुसळासारखं वॉटर सोडायचं, मुसळासारखं.
नानांची दखल आपल्या इंदापूर तालुक्याच्या कृषी विभागाने घेतली पाहिजे आणि कृषी विभागामार्फत एखादा पुरस्कार नानाला मिळाला पाहिजे. तुमचं तंत्रज्ञान फाउंडेशन रोपापासून जर वापरलं आणि तुमचं शेड्यूल जर शेवटपर्यंत वापरलं तर एकरी खर्च किती येतो तेवढं सांगा.
<coughs> हा.
फक्त 50,000.
50,000च्या वर जात नाही. काय होतं, तुम्ही 5 पिशवी एकदम टाकता, मी एक पिशवी 2 महिने द्यायची, थोडी थोडी सोडतो. काय नसतं त्याला, थोडं थोडं. आतापर्यंत ह्या उसाला 6 पिशव्या मटेरियल झाले, माहिती आहे का तुम्हाला?